शिरपूर इथं मौजे वरवाडे येथील रहिवासी असून त्यांचे घराचे बांधकाम सुरू असून सदर ठिकाणी तक्रारदार यांच्या घराच्या वीज पुरवठ्याच्या वायरचा अडथळा येत असल्यानं सदरची वायर दुसऱ्या खांब्यावरून जोडून मिळणेकरता तक्रारदार यांनी महावितरण कंपनी उपविभाग शिरपूर कार्यालयात जाऊन वरिष्ठ तंत्रज्ञ जितेंद्र धोबी यांची भेट घेऊन त्यांना त्यांच्या वीज पुरवठ्याची वायर दुसऱ्यांदा खांब्यावरून जोडून देण्याबाबत विनंती केली असता त्यांनी दुसऱ्या खांब्यावरून वायर जोडून देण्याच्या मोबदल्यात तक्रारदार यांच्याकडे पाचशे रुपयाच्या लाचेची मागणी केल्यानं तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे कार्यालयास माहिती दिली होती. त्यावरून विभागाच्या पथकानं दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शिरपूर इथं जाऊन वरिष्ठ तंत्रज्ञ जितेंद्र धोबी यांना तक्रारदार यांच्याकडे तडजोडी अंती चारशे रुपये लाचेची मागणी दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रक्कम स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले असून त्यांच्याविरुद्ध शिरपूर शहर पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे.